नमस्कार मित्रांनो, ई-पीक पाहणी संदर्भात एक मोठी अपडेट आलेली आहे. आपण बघू शकतो की राज्यामध्ये बऱ्याच ठिकाणी अतिवृष्टी झाली, ढगफुटी झाली, बऱ्याच ठिकाणी बरेच दिवस ई पीक पाहणीचं ॲप चालत नव्हतं, बऱ्याच राज्यामध्ये बऱ्याच ठिकाणी दुबार पेरणी झाली आणि याच अनुषंगाने याच गोष्टीमुळे शासनाने आता या सर्व ई-पीक पाहणीसाठी मुदतवाढ देण्यात आलेली आहे. आता शासनाने एक परिपत्रक काढलं आहे आणि त्यामध्ये जी ई-पीक पाहणी आपल्याला 1 ऑगस्टपासून सुरुवात झाली होती आणि त्याची शासकीय योजना जी आहे या ई-पीक पाहणीची मुदत जी आहे शेतकरी स्तरावर त्या ई-पीक पाहणीसाठी 1 ऑगस्टपासून ते 14 सप्टेंबरपर्यंत होती आणि 15 सप्टेंबरपासून तलाठी स्तरावरती ई-पीक पाहणी सुरू होणार होती. आता त्याचीच मुदत वाढ करून ती मुदतवाढ जी आहे ती 20 सप्टेंबरपर्यंत करण्यात आली. म्हणजे ज्या शेतकऱ्यांची अजूनही ई-पीक पाहणी राहिलेली असेल त्यांनी आता 20 सप्टेंबरपर्यंत ई-पीक पाहणी करून घ्यायची आहे, जेणेकरून शासकीय लाभ जे आहेत जसा पीक विमा असेल किंवा अनुदान असेल या सर्व गोष्टींचा लाभ तुम्हाला भेटेल. यामुळे या गोष्टीची माहिती तुम्हाला समजून घ्यायची आहे. सोबतच मित्रांनो, जर ई-पीक पाहणी कशी करायची आहे, ई-पीक पाहणीसाठी अडचण येत असेल तर त्यासाठी आपण व्हिडिओ बनवला होता, त्याची लिंक आपल्या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये आहे, ते सुद्धा तुम्ही बघू शकता किंवा I button जे दिसेल तुम्हाला त्यावरती क्लिक करून तुम्हाला तो व्हिडिओ बघता येईल. जर ई-पीक पाहणी करताना काही अडचणी येत असतील तर त्यासाठी पण एक व्हिडिओ बनवला होता, त्यामध्ये तुम्हाला रँडम किंवा कॉमनली येणारे जे प्रश्न आहेत शेतकऱ्यांचे त्याच्यावरती मी व्हिडिओ बनवला होता, तर त्याचा देखील तुम्ही व्हिडिओ बघू शकता. सध्याच्या घडीला ई-पीक पाहणी करताना व्यवस्थित पूर्ण जे आहेत ॲप चालतं आहे, त्यामुळे तुम्हाला लवकरात लवकर ई-पीक पाहणी करून घ्यायची आहे, कारण शासनाने आता त्यासाठी परिपत्रक पण काढलं आहे आणि तुम्हाला त्याची मुदत जी आहे ती 20 सप्टेंबरपर्यंत मिळालेली आहे. मित्रांनो, व्हिडिओ कसा वाटला? व्हिडिओ जर आवडला तर व्हिडिओ लाईक करा आणि शेतकरी मित्रांसोबत तुम्ही हा व्हिडिओ शेअर करू शकता. पुन्हा भेटूया अशाच नवीन आणि माहितीपूर्ण व्हिडिओसोबत. तोपर्यंत धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.